नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, यंदाची महाशिवरात्रीची तिथी रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनी प्रारंभ होत असून या तिथीची समाप्ती सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास हा रविवारी अर्थात पंधरा फेब्रुवारीलाच करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शिवलीलामृत पारायण कसे करायचे, ज्या या महाशिवरात्रीच्या पर्वांवर रुद्राभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते आणि ती म्हणजे शिवलीलामृत. या ग्रंथाचं पारायण करणे एक दिवसांमध्ये एक वेळा किंवा दोन वेळा महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं असेल तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. पारायण अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत मी सांगणार आहे. खूप काही अवघड नियम नाही, पूजा मांडणी नाही, काहीच नाही. उपवास असेल किंवा नसेल तर अगदी सगळी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे असतातच असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपले जीवन सार्थकी व्हावे यासाठी आपण भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि या शिवरात्रींच्या पर्वांवर या पवित्र काळांमध्ये शिवलीलामृत या पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत या ग्रंथांमध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची जी उत्तरं आहेत, ज्या समस्यांची उत्तरे आहेत ती मिळू लागतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणे शक्य झालं नाही तर दुसरी उत्तम वेळ आहे ती आहे म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळ. म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिटे सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची जी वेळ असते ना, त्यावेळेला आपण हे पारायण करू शकतो. आता ही उत्तम वेळ मानली जाते, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरांमध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचे पारायण करू शकता. त्याप्रमाणे जर तुम्हाला निषिध काळात जर शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आहे आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. निश्चित काळात संध्याकाळी जर दोन पारायणे सुद्धा या एका दिवशी किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला झाले ते सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. यासाठी कोणतेही बंधन नाही येत. हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ मात्र असायला हवा आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे पी डी एफ वगैरे काही असेल तर त्यामध्ये तुम्ही वाचून हे पारायण करू शकता. आता पारायण करण्यासाठी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. शक्य होईल तर पांढरे वस्त्र घालायचे आहेत आणि पारायणाला बसायचं आहे. ज्यांना उपवास असेल किंवा ज्यांनी उपवास केलेला नाहीये महाशिवरात्रीचा, मात्र त्यांची सुद्धा इच्छा असेल तर हे जे पारायण आहे ना ते करू शकतात.
काही हरकत नाही. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाठ चौरंग किंवा ग्रंथ ठेवण्याचा जो स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंथरायचे आहेत आणि तुम्हाला ग्रंथ त्यांच्यावरती ठेवायचा आहे. सुरुवातीला ग्रंथाचे पूजन करायचे, देवासमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा ठेवत राहिलं याची काळजी घ्यायची आहे आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणाशी न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहेत त्याचं वाचन करायचं आहे. आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण अध्याय करतो तेव्हा आपण या शिवलीला अमृताचा एक पारायण असं म्हणू शकतो. आणि जो शेवटचा पंधरावा अध्याय आहे तो वाचावा असं काही नाही, तुमची इच्छा असेल तर वाचा, जरी नाही वाचला तरी चालतो, कारण पंधरावा अध्याय एक ते चौदा अध्यायाचा सारांश दिलेला असतो. आता हे पारायण झाल्यानंतर ती पोथी परत तिथे जागेवर ठेवायची, परत पूजा काही काहीतरी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही फळाच्या, काहीतरी गुळाचा, दूध साखरेचा, पेढ्यांचा, कशाचाही दाखवू शकता किंवा तुम्ही उपवासाचं काही बनवलं असेल आणि ते तुम्ही उष्ट जर केलेलं नसेल तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचे आहे. याप्रमाणे तुम्हाला जर एक पारायण करायचं असेल तर एक करू शकता किंवा दोन करायचे असतील तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं करू शकता किंवा तीनही करू शकता. सकाळ, संध्याकाळ आणि मध्यरात्री निश्चित काळात याप्रमाणे तीनही वेळेसुद्धा तुम्ही तीन पारायण करू शकता. बघा, तुम्हाला जर झोपेत झोपत झेपत असेल, तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळचं पारायण असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केले, कारण लवकर शक्य झालं तर आपण एवढ्या सकाळी काही खात नाही तर अतिशय उत्तम आहे सकाळचं पारायण. पण जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल, मध्यकाळी निषेध काळात करणार असाल तर आपले फराळाचे जे पदार्थ आहेत ते खायचे आणि तुम त्याच्यानंतर आपण हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही आहे. आणि ज्यांना उपवास नाही आहे त्यांनीसुद्धा पारायण करण्याची जर इच्छा असेल ना तर सात्विक जेवण म्हणजेच कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे ते बनवायचं आणि ते खायचं आणि ते खाऊनसुद्धा तुम्ही हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव, आपली खरी श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुम्ही उपवास केलेला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते करणं झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आता पारायणाचे उद्यापन कसे करावे हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर आरती वगैरे केली की नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर हेच उद्यापन आहे.
आणि शक्य असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेलफुल वाहून दर्शन घेऊन येऊ शकता. विशेष विशेष असं वेगळं कोणतेही उद्यापन वगैरे करण्याची गरज या पारायणाला नाही आहे. तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि काही कारणाने जर शक्य नाही झालं तर शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला वाचणं शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही त्याचं वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. बघा, आपल्या चॅनलवरती अकरावा अध्याय मी अगोदर टाकलेला आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. आता या दिवशी नियम काय आहेत ते थोडक्यात जाणून घेऊयात. या दिवशी काळे कपडे तुम्ही घालू नका. शक्य झालं तर फेन कलरचे आणि आवर्जून पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर अतिशय उत्तम. दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी त्यांनी कांदा लसणाचा वापर या दिवशी अजिबात करण्याचा करायचा नाही. तसेच सात्विक जेवण बनवा, नॉनव्हेजचा तर विषयच नाही. या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करा. या दिवशी आपण खरंच खा म्हणजेच काय तर दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये, म्हणजेच परान घेऊ नका किंवा विकत असलेले चिप्स वगैरे या दिवशी खायच्या नाहीत. घरी जे काही तुम्ही साबुदाणा रताळे वगैरे आहेत ते करून उपवासासाठी बनवू शकता. आता निषिद्ध काळाचे वेळ देखील आपण जाणून घेऊया. निषिद्ध काळात केलेल्या पूजेची सिद्धी लवकर प्राप्त होते असं म्हटलं जातं. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परमतेजस्वी अस्तित्व आहे अस्तित्व या पृथ्वीवर सक्रिय होते. या काळालाच आपण शिवरात्रीचा निषिद्ध काळ असे म्हणतो. या दिवशी शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निषिद्ध काळ हा सर्वात प्रभावी मानला जातो. निषिद्ध काळाची वेळ पंधरा तारखेला मध्यरात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहेत. बघा, भगवान शिवशंकराची महाशिवरात्रीच्या दिवशी निषिद्ध काळात पूजा करण्याला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व चार प्रहरावर पूजा करण्याला सुद्धा आहे. या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे. चार प्रहराची वेळ, पूजा विधी संपूर्ण माहिती शेअर केली आहे. तुम्ही नक्की तो देखील व्हिडिओ पहा. तर या व्हिडिओमध्ये आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी अकरावा अध्याय आवश्यक वाचावा या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही हातून या सेवेचा लाभ होईल ही विनंती. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओला हाईप देखील नक्की करत जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.